पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी नाशिक पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रात अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. दिनांक 9/7/2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे तसंच पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना गोपनीय बातमी मिळाली की इसम नामे किरण केवर हा गंगापूर रोडवरील प्रमोद महाजन गार्डनजवळ एक देशी बनावटीचं अग्निशस्त्र बाळगू नये. त्यांनी सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना सांगितले असता त्यांनी सदर बातमीची खात्री करण्याकामी पथक रवाना केलाय. त्याप्रमाणे पथकातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, पोलीस अंमलदार समाधान वाजे, स्वप्नील गुंद्रे, महेश खांडबहाले, तेजस मते यांना गंगापूर रोडवरील प्रमोद महाजन गार्डनजवळ सायंकाळी 8:15च्या सुमारास किरण सुखलाल केवर, वय 25 वर्ष, राहणार flat number 4, Ram Vaibhav apartment, Hanumanwadi, Makhmalabad road, Nashik हा त्याच्या कब्जात विनापरवाना एक घातक अग्निशस्त्र, देशी बनावटीचं पिस्टल व एक पितळी काडतूस बाळगताना मिळून आला. त्यास मुद्देमालासह शिताफीनं ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध सरकारवाडा पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात आली. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, महेश खांडबहाले, तेजस मते, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण अशांनी केली.